पालिका व ग्रामपंचायतीच्या वादामध्ये VIP कॉलनी रहिवाशांचे हाल. शिरपूर कर्नाळा रस्त्यावरील VIP कॉलनीत गेल्या वीस वर्षापासून रस्ते, गटारी, कचरा कुंड्या, बाग बगीचे, स्ट्रीट लाईट यासह इतर सर्व मूलभूत सेवा सुविधांपासून वंचित आहे. तसेच दयनीय अवस्थेत असलेल्या तुडुंब भरलेल्या नाल्याच्या वाहणाऱ्या पाण्यात मृतांच्या अंत्यविधीची तयारी करावी लागत आहे. मात्र सदरील कॉलनी पालिका व ग्रामपंचायत आमच्या हद्दीत येत नाही असे सांगून हात झटकत आहे. VIP कॉलनीत सुविधा द्या, अन्यथा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा रहिवाशांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज नाईन्टीन, भुसावळ.
आहे ना रोड आहे ना लहान लेकरांना अंगाड अंगणवाडी आहे ना बगीचे आहे ना रो इकडे म्हणजे भरपूर समस्या अशा. जोपर्यंत आम्ही ह्या कामं होणार नाही तोपर्यंत आम्ही यांना वोटिंग करणार नाही, याचा बहिष्कार घालत आहात. अशी सर्वांची आमची इच्छा आहे की यांनी या एरियात कामं करावे व आम्हाला या सोयी उपलब्ध करून द्याव्या.
हा रस्ता चांगला नाही, याच्यामुळे खूपच त्रास होतोय लोकांना. तर मोठाच दगड माझ्या पायाखाली आला, मला दिसला नाही अंधाऱ्याचा, तर पडली मी, तर मला खूप लागलंय. माझ्या इथे पण तीच गेली आहे आणि मला खूपच लागलंय. माझ्या हाताने काहीच होत नाही आहे.
VIP कॉलनीमध्ये नाली हो, रस्ते हो, लाईट, पाण्याची समस्या आहे का? हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
समस्या आम्हाला नाही वीस वर्षापासून आहे. कोणी प्र पदाधिकाऱ्याकडे जर गेले तर ते सांगता की तुम्ही नगरपालिका हद्दीत नाही आहे, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये येता. ग्रामपंचायतला गेलं तर ते म्हणतात तुम्ही तुम्ही इकडे येत नाही. प्रतिनिधी किंवा त्यांचे कोणी माणसं असतील ते असं उत्तर देतील तर मग कोणाकडे जायचं?